नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अल्पवयीन मुलीकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या कुंटणखाण्याला तीन वर्षासाठी सील. अल्पवयीन मुलीकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या कुंटणखाण्याला पोलीस आयुक्तांनी चांगलाच दणका दिल्याची घटना समोर आली असून हा कुंटणखाना तीन वर्षांसाठी सील करण्यात आला आहे. याबाबतचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी काढले आहेत. या प्रकरणी बबिता मोहम्मद शबीर शेख, वय एकसष्ट वर्षे, राहणार बुधवार पेठ व चंपा उर्फ विष्णू माया दिनेश लामा, वय एक्कावन्न वर्षे, राहणार नवीन बिल्डिंग, तिसरा मजला, बुधवार पेठ, मूळ राहणार नेपाळ यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. बुधवार पेठेतील नवीन बिल्डिंग येथील तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये बांगलादेशातील अल्पवयीन मुलीकडून वेश्या व्यवसाय करवून घेतला जात होता. या कुंटणखान्याला सील करावे असा प्रस्ताव फरासखाना पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे यांच्यामार्फत पोलीस आयुक्त तथा अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी अमितेश कुमार यांच्याकडे पाठवला होता. त्यानुसार आयुक्तांच्या समोर सुनावणी झाली. त्यानंतर आयुक्तांनी अनैतिक व्यापार अधिनियमानुसार हा कुंटणखाना तीन वर्षासाठी सील करण्याचे आदेश दिले. त्यानुसार फरासखाना पोलिसांनी नवीन बिल्डिंग येथील तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटला सील ठोकले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.